आज जे आपण उभा आहेत तर आज आपण आपल्या खोडवा ऊसामध्ये आज उभा आहेत आपण. तर या खोडवा ऊसामध्ये आपलं काय झालं, आता ऊस एकदम चांगल्या प्रकारे फुटायला लागला. आपण अगोदर त्याच्या बगला मारून घेतल्या होत्या आणि बगला मारून घेतल्याच्या नंतर हे ह्या माती आड सगळं पाचट आपण केलं आहे. काही जागेवर पाचट उघडं राहिलंय, काही जागेवर व्यवस्थित चांगल्या प्रकारे झाकून पण गेलेलं आहे. आता ह्या जागेवर झाकलेल्या जागेवर मी तुम्हाला पाचट दाखवून देतो की कशा प्रकारे पाचट आता आपलं कुजायला चालू आहे. तर आता सध्या आपण इथं उकरून बघू. उकरून बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे जर ह्या जागेवर पाचट आता बघा हो का कसं कुजा लागलं. हो काय खाली पाचट आहे माती आड गेल्यामुळं एक एक महिना झाला असेल ह्याला, पण एका महिन्यामध्ये बघा हे किती कुजा लागलं. हे असं सगळं तुटायला लागलं पाचट, नाही तर असं हाताने तुटत नसतं पाचट एवढं हे असं. आणि पाचटासोबतच आता आपल्या शेतामध्ये आपलं तण पण व्हायला चालू झालं. ह्या हे ह्या प्रकारे अशा तण दिसायला लागले, म्हणजे आपलं गवत हे ते व्हायला लागलं ह्या रानामध्ये. तर पाचट असल्यामुळं काय होतंय, जरा खुरपायला ह्याला पण जरा जे मजूर असतील हे जरा बेजार होते. तर आपण आता हे जे तणनाशक तण आहे त्या तणावर आपण तणनाशकची फवारणी घेणार आहोत. तणनाशकची फवारणी करीत असताना आपल्याला असं तणनाशक घ्यायचं आहे की ज्याच्यामुळं ऊसावर अटॅक पण नाही आला पाहिजे आणि कमी खर्चामध्ये चांगले बेस्ट रिझल्ट आपल्याला मिळाले पाहिजे, असं तणनाशक आपण घेणार आहोत. तर आपण आता काय करू, चला मी तुम्हाला दाखवून देतो की आपण तणनाशक कसं कालविणार आहे आणि कसं आपण त्याची फवारणी घेणार आहोत. तर आता आपण ह्या जागेवर जे ऊस आहे हे आपला खोडवा ऊस आहे. खोडवा ऊस कशा प्रकारे फुटला बघा. हे सगळा जे आपलं दीड फुटावर आपण डोळे पद्धतीने लागवड केली होती, पण तशाला तसेच बेटं जसे होते ना तसेच आता फुटायला लागले. काही जागेवर फुटलाय, काही जागेवर फुटणं चालू आहे. आता इकडे चांगला फुटला पण इथं फुटणं चालू आहे. आणखी हे नवीन कोंब इकडून इकडून असे यायला लागले. तर काही जागेवर चांगला फुटला, काही जागेवर फुटायला लागले. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे जे तण झालंय सगळं गवत झालं हे, तर ह्या गवतावर पण आपण ह्याची फवारणी घ्यायला लागलो. तर या तुम्हाला दाखवून देतो किंवा औषध कोणतं आपण ह्याच्यावर वापरणार. मित्रांनो, आता आपण आपला हे पेट्रोलचा फवारा आहे आणि ह्या पेट्रोलच्या फवाऱ्याने आपण फवारणी घेणार आहेत. तर आपण आता आपण अगोदर पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपण हे इफको एम सीचं तानोशी मेट्रोविजन सत्तर टक्के असणार आहे ह्याचे आपण औषध आता काढून घेणार आहेत. हे आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे दोन एकरसाठी पाचशे एम एल पाचशे ग्रॅम दोन एकरसाठी. जर त्याच्यासोबत जर तुम्हाला जर हे आतारशी जर घ्यायचं असेल, हे इफको एम सीचंच आतारशी नावाचं तणनाशक आहे, ह्याचा जर आपल्याला जर वापर करायचा असेल, ह्याच्यामध्ये मिझोट्राईन दोन पॉईंट पंचवीस सत्तावीस टक्के असणारं आणि एट्राजिन बावीस पॉईंट सात टक्के, तर इतका असे घटक असणारं हे जे औषध आहे ह्याला ह्याचा वापर आपण हे चौदाशे एम एल औषध आहे ह्याचा वापर आपण दोन एकरसाठी करणार आहे. अर्धा किलो मेट्राबिजिन आणि चौदाशे एम एल हे आतारशी ह्या दोन्हीचा आपण दोन एकर रानासाठी वापर करतो. तर आता आमचं इथं पावणे दोन एकर रान आहे, पण पावणे दोन एकर रानाला पण आपण एवढं दोन एकरचं प्रमाण घेणार आहेत, कारण की पॅकिंग आपल्याला कमी मिळत नाही. तर ह्याचा वापर करीत असताना मेट्राबिजिन आणि ह्याच्यासोबत जर समजा तुमच्या रानात जर लावाळ्यासारखं जर तण नसेल, काही गवतं कमी असतील, तर ह्या जागेवर तुम्ही टू फोर डीचा पण वापर करू शकता. तर एकदम बेस्ट रिझल्ट येतं. मी त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवला होता की रिझल्ट कसे आहेत म्हणून. तर आता हे आपण ह्या दोन्हीची जोड घेणार आहे. तर ह्याच्यासोबत आपण आता ह्याला अगोदर पाण्यामध्ये काढून घेऊ. तर हे पाचशे ग्रॅम आपण हे पाण्यात टाकलंय. तर हाताने न हलवता एक आपण हे असा डबा तयार करून घ्या. बघा हे डबा, हे हे माप तुम्हाला असं कामी येईल ज्यावेळेस तुम्ही पाणी करीत असताना किती टाक्या करायच्या आहेत ह्याच्यासाठी पण तुम्हाला हे कामी येईल आणि हात न लावता त्याला तुम्हाला ते औषध पण सगळं कालवता येईल. तर ह्या अशा प्रकारे ह्याला व्यवस्थित सगळं चांगलं हलवून घ्या, गडबड करू नका. हे असं पूर्ण व्यवस्थित सगळं असं हलवून घ्या. शेतकरी मित्रांनो, औषधाची फवारणी करीत असताना आपल्या जमिनीमध्ये ओल असणं एकदम महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबतच पाणी आपण चांगलं वापरलं पाहिजे, खारं पाणी वापरलं नाही पाहिजे ह्याला. आणि जर खारं पाणी जर वापरत असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाका. लिंबू टाकल्यानंतर पण चांगले रिझल्ट आपल्याला मिळते. तर हे आता औषध आपण व्यवस्थित सगळं कालवून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता दोन एकरसाठी आम्ही ह्या पंपाने आमच्या ह्या रानामध्ये नऊ दहा टाक्या अकरा टाक्या पडतात. तर आपण एकरी सहा टाक्या आपण पडल्या पाहिजेत, पण ह्या रानामध्ये आपल्या नऊ दहा टाक्या पडणार आहेत. त्याच्यामुळे आपण ह्या अगोदर काही पाणी करून घेतलेलं आहे. आता औषध ह्याच्यात मोजून घेऊ आणि बरोबर एक लेवल एका मापाने ते प्रत्येक वेळेस ह्याच डब्याने औषध आपण पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच डब्याने आपण औषध फवारणीमध्ये टाकणार आहेत. त्याच्यामुळं रिझल्ट हे एकसारखे आपल्याला मिळणार आहेत. किती झाले आता हे पाच होते. हे आतारशी औषध आहे ना, हे एकदम असं घट निघतंय. सात असं आपण औषधाचं एकदम योग्य प्रमाणे माप तयार करून घ्या, म्हणजे मग टाक्या व्यवस्थित पडत्यान आणि औषध सगळ्या वावरात एक समान पडन.
तर आता शेतकरी मित्रांनो, हे सगळं औषध आपण कालवून घेतलेलं आहे आणि आता आम्ही हे सगळं औषध घेऊन आता आम्ही हे व्यवस्थित योग्य प्रमाणात माप टाकणार आहेत आणि ह्याची फवारणी करून घेणार आहेत. आणि तुम्ही आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.